मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी मायदी मै मायणी मैदानाचा देवाभाई संभाजीनगरचा.
देवाबाई. हो.
संभाजीनगरचा देवाभाई. आज ही कोण नियोजन केलेलं पायऱ्याचं?
ते आमचे बंधू मुन्नाभाई. हा, त्यांनी आणि त्यांचे अ, जे राजाचे जे नियोजक आहे, अ, काय नाव त्यांचं?
हम्म. हम्म.
हा, बाबू माने यांच्या बोलणं झालं.
हम्म.
आणि आम्ही बी जे प्रत्येक वेळेस जे राजाचा पायरा पाहायला लावला होता पळताना, राजा जो तो एकदम आमच्या देवासारखं पळतोय.
हम्म. हम्म.
आमची पण मनात इच्छा होती का आपण हाकू, पुढचं नियोजन काय होईल ते बघू आपण.
हम्म. हम्म.
आणि पळ सारखा असल्यामुळे आज जे आम्ही मनात जी इच्छा होती त्या आमची आज जी ते इच्छा पूर्ण झाली.
हम्म.
आणि हो,
आता घाटावर आल्यापासून हा कितवा गुलाल आहे तुमचा?
तिसरा गुलाल आहे.
आता तुम्ही पडता काळ पण बराच बघितलाय.
हो.
आधी बैल आला घाटावर, इकडं सगळं महाराष्ट्र गाजावला लखन त्यानं सगळ्या महाराष्ट्रात नाव झालं देवाभाई. आणि नंतर पडता काळ, पडता काळात अं, काय काय बघाय भेटलं आणि काय काय भोगावे लागलं?
नाही, पडत्या काळात तर असं भोगाचा विषयच नव्हता, कारण बैल ज्यावेळेस आम्ही दोन मैदान केले तर बैल घरी नेला, तिकडं आमच्याकडे शर्यती चालू होत्या.
हम्म. हम्म. हम्म.
आती लखन इकडं आला, मग देवा तिकडं होता, मग आमचा एक पक्षा नाच वासरू होता, त्या वासरावर आणि देवानी जे तिकडं भरपूर आमचे सेकंदात नम्र केले.
हम्म.
आणि त्यानंतर जे यावेळेस जे तर आम्ही मग नियोजन केलं, आमचे किशोर भाई जे ड्रायव्हर आहे त्यांनी सांगितलं की बुवा इथं सेकंद करताय आपण, आपण आता एक दोन पायरे आपण जे इथं तिकडं करून येऊ.
हम्म. हम्म.
म्हटलं ठीक आहे चालन. आणि इकडं आलो आणि आम्ही इकडं सुद्धा नम्र के- केले.
आता तुमच्या त्या भागात जास्त नाव होतं का ह्या घाटावर, काय वाटतंय तुम्हाला?
हे पहा, आमच्या भागामध्ये जे तर आमच्या महाराष्ट्रात तर आहेच, एम पी, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश प्रत्येक ठिकाणी आमचं नाव आहे. कारण आमच्या वडिलांनी जे पहिल्यापासून जे नम्राचे बैल ठेवलेले आणि या भागात आम्ही आलो आणि या भागात सुद्धा आम्ही नाव केलं.
हम्म. हम्म.
तर अ, एक असं असतं की नियोजन जर चांगला असला तर प्रत्येक ठिकाणी जे तर आपण नंबर घेणार आणि घेणारच.
हम्म. हम्म. कसं नियोजन चांगलं म्हणजे नक्की काय काय करायला लागतं नियोजनासाठी?
सोबतचे जे तर समजा आता आम्ही दोघं भाऊ आहे, एक अ, भावाचा मुलगा, एक बहिणीचा मुलगा, आणि जे आहे आमचे ड्रायव्हर किशोर भाऊ, हे आमचं म्हणजे आमचे घरच्या घरातच, आम्ही तिसरं कोणीच नाही, फक्त आमचे ड्रायव्हर आहेत, त्यांचं एक मत घेतो आम्ही आणि नियोजन केलं की आपल्याला हा बैल हाकाचा.
हम्म. हम्म. हम्म.
मग आमच्या चर्चा झाली की फिक्स झालं हा बैल हाकाचा म्हणजे हाकाचा, असं नियोजन झालं का मग आमचे ते जे आम्ही विचार केलेला असतो तो विचार आम्ही पूर्णच करून दाखवतो.
हम्म. हम्म.
आज जे तर जर राजाचा पण असा विचार होता मनात का हा बैल आपल्याला हाकायचा, बोलणं झालं, आम्ही लगेच पायरा लावला, अं, गावाकडून आलो आणि आज जे तो दोघांचा पळ सारखा असल्यामुळं, दोघं बैल सारखे दिसायला असल्यामुळं, पळ चांगला असल्यामुळं जे तर आज पहिला क्रमांक झाला.
आता ह्या घाटावर तो आला आणि सगळ्यात मोठं बक्षीस त्यानं विजेता झालेला देवाभाई, तर त्या मैदानाविषयी काय सांगचाल? कारण तिथनं त्याची खरी ह्या घाटावर ओळख चालू झाली.
अं, तिकडं पण अं, देवाभाई देवाभाई हा प्रत्येकाच्या तोंडात आहे आमच्याकडं, आमच्या भागात सेकंदपाटमध्ये अं, तिकडं सेकंदपाटमध्ये नंबर घे केलेच.
हम्म.
इकडं आल्यानंतर आम्ही असं विचार केला की इकडं आपल्या भागात तर नंबर करतोच, पण आपण त्या भागात जाऊन सुद्धा आपण नंबर करू आणि देवाभाईचं आणि आपलं नाव करू.
हम्म. हम्म. आता ह्या भागात तुम्ही ठरवलेलं तसं त्याने ठरवून नाव केलं, तर काय त्याच्याबद्दल काय वाटतंय?
देवाभाईचं एक वैशिष्ट्य आहे अं, की त्याच्यावर आम्ही जी इच्छा केली, जे आमचं स्वप्न असतो
हं.
नाराज नाही केला त्यांना.
तो स्वप्न त्यांनी कधी पण आमचं पूर्ण केलं, कधी सुद्धा त्यांनी नाराज नाही केलं. आणि त्याचं एक वैशिष्ट्य आहे, सेमीला पळणार त्याच्यापेक्षा म्हणजे गटात पळणार त्याच्यापेक्षा जास्त सेमीला पळणार, त्याच्यापेक्षा जास्त फायनलला पळणार.
मित्रांनो, त्याचे दुसरे मालक पण आहेत, त्यांच्या कुठनं मत जाणून घेऊया. त्यांना आज भरपूर आनंद झालाय. आज आनंद तुमच्या चेहऱ्यावर स्माईल दिसते.
हो, म्हणजे आनंद म्हणजे आपलं देवाबाईला आपण समज ज्या मैदानात नेलो त्या मैदानात त्यांना आतापर्यंत आपल्याला नाराज नाही केला.
हम्म. हम्म.
आज बी मनातूनच होतं का आपला देवाबाई आणि राजाचे पायरा झाला, ही गाडी एक नंबर करणार, म्हणजे एकच नंबर केला.
हम्म. हम्म. वैशिष्ट्य काय त्याचं सांगचाल? तुम्ही जवळून त्याला पाहता, कारण तुम्ही रोज असता नियोजनात, त्याच्या सांभाळत असता.
हम्म हम्म. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याची आपल्याला आपण बारीक लेकराला कसं जीव लावतो तसल्यापैकी त्याचं देखभाल करावं लागते.
हम्म. हम्म.
मग आता तुम्ही जे म्हणून राहिले देवाबाईचं जे पडता काल गेला, आपला देवाबाई पक्षाची गाडी पळत होती, त्या वासरूचं काही कारणामुळे समज असं हे झालं.
हम्म. हम्म. हम्म.
मग आपलेच पाहुणे ट- पांगरीमधले कमलभाई मुलांनी ते म्हणे आपल्याकडं तुम्ही तर काही येऊन लागले, बैल पळणारा बैल आहे, बांधून काय उपयोगाचा बैलाला ठेवू.
हम्म. हम्म. हम्म.
ते म्हणे आम्ही बैलाला पळवू, तुम्ही आमच्याकडे बैल पाठवा.
हम्म. हम्म.
मग ते तीन महिने बैलाला इकडे घेऊन आले, पण त्याला नियोजन आणि ते चांगलं भेटलं नाही, त्याच्यामुळं बैल काही समजा बैलाचा गुलाल काही झाला नाही.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर थोडं बैल आजारी झाला, मग त्याचं आणि आपलं बोलणं झालं, मी म्हटलं बैल इकडं आणून घ्या, नंतर आपण बैलाला पळू.
हम्म.
त्याच्यानंतर बैलाला पैरेश नाही भेटे इकडं, बैलच गुलालात नाही म्हणे.
हम्म.
मग काय केलं आपलं बारीक वासरू लक्ष्या, पहिल्याच ठिकाणी पहिल्याच मैदानाला देवानी लक्षाला घेऊन आलो.
हम्म. हम्म.
मनातली जी इच्छा होती पूर्ण करून टाकली देवानी. वडगावला बारीक लक्षाला घेऊन एक नंबर केला.
हम्म.
आज देवा चर्चेत लय आनंद आणि लय अभिमान आम्हाला.
तर अं, मित्रांनो बघा, आज आनंद भरपूर आहे, कारण गुलाल आज त्यांना मिळाला, त्यांच्या कपाळाला दोन बोट.
हो.
गुलाल ज्यावेळेस लागत असतो ना त्यावेळेस भरपूर आनंद असतो या बैलगाडी क्षेत्रात. असाच आनंद तुम्हाला देवाभाई दिल काय मी शुभेच्छा करतो.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.